का कोणी जेवढे तुम्ही
पोरं काय एकच गाडी भरून आली.
तुम्ही नाही जाऊ राहिले?
गाडी को फोटो काढ, गाडी को.
काय? अरे 2x2 लिहिलं होतं काल, पॉम्पलेट मी वाचली होती.
तर एकच एक काय मग शिंगल.
काय काय अडचण झाली?
जागाच नाही गाडी त्या.
नाही नाही, पण ठरलं काय होतं? एका सीटावर दोन माणसं असं ठरलं होतं.
पण तुम्ही आहे का पाहा सीट?
नाही, मी तेच विचार राहिलो, तुमची कंप्लेंट काय, तक्रार काय?
एका एका सीटावर दोन माणसं झोपायची जागा आहे.
दोन माणसं असले ते दोन माणसं सीट राहील का नाही?
हा
एका माणसं सीट असलं एक माणूस राहील.
हा,
त्याच्यावर एका सीट रिकामं नाही, मग कशावर बसायचं?
नाही नाही नाही, मग जमणार नाही ना.
सीटच रिकामा नाही तिथं.
मग एका तिकडून तुम्ही भरून आणली नाही तर गहू लोक उभे केले, बसायचं कशावर?
सरपंच, काय समस्या सांगा काही काय? हो, मला माहिती आहे समजा, मला मला संपूर्ण बायोडाटा माहिती आहे, पण समस्या ही झालेली आहे की त्याच्यामध्ये 2x2 पॉम्पलेटवर लिहिलेलं होतं तर हा मग हे जास्त लोक का भरू राहिले गाडीमध्ये?
हा, पैसे घेतले काय ना?
हा हा, उचलून घ्या, उचलून घ्या.
चढू नका, कॅन्सल आहे ते, कॅन्सल ही ट्रॅव्हल्स, कोण चढू नका.
ट्रॅव्हल्समध्ये जी सुविधा त्यांनी देण्याचं कबूल केलं होतं त्याप्रमाणेच प्रवेश करा. तुम्ही ज्यावेळेस पॉम्पलेट काढली त्यावेळेस 2x2 लिहिलं होतं, त्याच्यावर 2x2 लिहिलं होतं, 2x2. मग या अशी गर्दी भरून कसं जाणार आहे? 13 दिवसाचा प्रवास आहे तुमचा, 2x2 लिहिलं होतं.
हा, मग ही गोष्ट मग हे ढोरं भारी आणि याचं नियोजनच कोण?
मग हे अशा गर्दीमध्ये तुम्ही तर प्रवास करू शकत नाही ना. ते गाडी आणतील, ते घंट्यामध्ये गाडी आणतील ते. ठीक आहे, हा
अहो, या म्हाताऱ्या कोताऱ्या येऊन गुराला राव, काही किंमत राहिली नाही.
चला चला चला, खाली उतरा, खाली उतरा,
उतरा खाली.
खाली उतरा. ते गाडी प्रोव्हाइड करून देतील ते.
अरे या त्यांना काय होईल? अरे पैसे दिले तुम्ही, मस्त नंबर वन घ्यायचं.
13,000 रुपये देऊ राहिले तुम्ही, काही कमी नाही देऊ राहिले.
या गाडी काही, अहो भाऊ, गाडी आज जाऊन पहा तुम्ही, ढोरं सांभाळून गाडी आहे.
एका दिवसाचे 1,000 रुपये देऊ राहिले.
इथं हिंडून आलो. अहो, इतका खाखाना हे गाडी होईल. हा, पॅक आहे, पॅक आहे गाडी. काही तुम्हाला एक आता गाडी नाही.
आवाज आला काय नाही, जाऊ नका. एक काम करा, नावानं करा आणि जागा जाऊ दे, आपल्याला नाही जायचं. नाव लिहिलेलं असेल
त्याच्यावर अगोदर असं लिहिलेलं होतं की ज्यांनी म्हणजे सीट स्वतः बुक करू शकता, कोणाला कोणतं सीट उपलब्ध पाहिजे ते अगोदरच होतं रिझर्वेशन.
मग ह्यो म्हणतो ड्रायव्हर आणि तो म्हणतो जा माझा काय मिळेल
मेवना राज्यातले बी सीटही आले,
मालक. मग आम्ही तिघे जण इथं आलो पिंपळगावून आलो.
भगवान काकडे ते बी होते ना,
नाही नाही, आळंदहून 15 जण आहे. आळंदचे किती आहे?
भगवान काकडे ते पण होते ना.
हा.
काय झालं, काय झालं?
गाडी जागा आहे का?
जागा नाही आहे तर तुम्ही पैसे देऊन राहिले, व्यवस्थित जागा भेटली तरच जा, नाही तर दुसरी गाडी उपलब्ध करून देतील ते. ठीक आहे.
बौद्ध गयासाठी जाणारी गाडी, या गाडीमध्ये जागा उपलब्ध नाही आणि त्यांनी बुक करून 13-13 हजार रुपये घेतलेले आहेत. परंतु आतमध्ये जाऊन पाहिलं असता गाडीची कंडिशनसुद्धा खराब आहे आणि गाडीला 13 दिवसाचा प्रवास करायचा आहे. त्या 13 दिवसाच्या प्रवासाप्रमाणे बिलकुल अनकम्फर्टेबल असल्यामुळे लोक खाली उतरत आहेत. ती दोरी गुंतली पायात माया, बरं का, दोरी गुंतली पायात.